This is Channels Television's breaking news.
बजाज प्लॅटिना या दुचाकीमधील बॅटरीचा स्फोट झाल्याने शेतकरी गंभीर जखमी. चाळीसगाव तालुक्यातील खेडी खुर्द, खेडी खेडगाव येथील शेत शिवारात बजाज प्लॅटिना या दुचाकीमधील बॅटरीचा स्फोट झाल्याने एक शेतकरी गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खेडी खुर्द, तालुका चाळीसगाव येथील शेतकरी किरण बापू पाटील हे शेतात कपाशी लागवड करण्यासाठी ठिबकची नळी पसरविण्याचे काम करून झाल्यानंतर घरी परतीच्या वेळी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास मोटारसायकलला सुरू करण्यासाठी गाडीला किक मारताच दुचाकी क्रमांक MH 19 DC 7154 सुरू होताच सेकंदात बॅटरीचा भीषण स्फोट झाला आणि किरण पाटील हे त्यात रक्तबंबाळ झाले. घटनेची माहिती गावात कळता क्षणातच गावातून नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ त्यांना चाळीसगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यात शेतकरी किरण पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांना शरीराच्या मागील भागात जबरदस्त दुखापत झाली आहे. आज दिनांक 2 जून रविवार रोजी त्यांच्यावर उपचार सुरू असून सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेने दुचाकी चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र अचानक गाडीतील बॅटरीचा असा भीषण स्फोट होऊन इतकी मोठी घटना घडल्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.